निसर्गाचे सांगता येत नाही कधी काय होईल. ओढं नालं भरपूर 107 वर्षापासून पहिल्यांदाच असा पाऊस चाललाय आमच्या काळात. आतापर्यंत एवढं पाणी कधी वाहिलं नाही. शेतकऱ्यांचे पण भरपूर नुकसान झालेलं आहे. पायपा बघा आता वाहून निघालेल्या आहे त्या. हे बघा, डांबरावरून पाणी निघालंय. आता पाऊस उघडलेला आहे, तरी पण बघा घर बंद आहे. घरात पाणी गेलंय आता. घर फुल झालंय आतनं. अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी येते.